नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि आज बनवत आहोत गऱ्याचे लाडू, कारण आम्ही जाणार आहोत देवाला आणि सोबत घेऊन जायचे आहेत. तर म्हटलं चला काहीतरी गोड म्हणून बनवत आहेत गऱ्याचे लाडू. तर हे ड्रायफ्रूट आणि एक किलो गरा आणि प अर्धा किलोला थोडी जास्त पिठी साखर घेतलेली आहे. पाकाचे नाही बनवणार कारण खूप कंटाळा आला आणि माझी तब्येत पण बरी नाही आहे. तर हे बघा, विलायची पूड आणि हे ड्रायफ्रूट हे ड्रायफ्रूट थोडेसे नंतर तळून घेणार आहोत आणि मग ते मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आणि हे आहे घी, तूप आहे. तर ड्रायफ्रूट भाजून म्हणजे थोडेसे नाही का तळून घेणार आहोत. तर का ब तेल त आपलं तूप तापलेलं आहे, तर त्यात बदाम थोडेसे तळून घेणार आहे. दोन्ही पण तळून घेणार आहोत. कारण आणि मला अजून एक सांगायचं आहे की बऱ्याच जणांचे मी व्हिडिओ बघते बरं, बऱ्याच जणांच्या व्हिडिओला माझ्या कमेंट होत नाही, त्यामुळं मग मी करणंच बंद केलेलं आहे. तर प्लीज व्हिडिओला लाईक कमेंट करत जा. मी करते पण माझी कमेंटच राहत नाही आणि दुसऱ्या चॅनलवर जा आणि त्याने एवढा वेळ पण नसतो, म्हणून मग मी व्हिडिओ बघते पण कमेंट कोणाकोणाच्या व्हिडिओला होत नाहीत माझ्या. तसे बऱ्याच जणांच्या व्हिडिओला नाही होत, शॉर्टला पण नाही होत आणि लाँगला पण नाही होत. तर ते ड्रायफ्रूट तळून घेतलेले आहे आणि आता मस्त गरा भाजून घेणार आहे छान असा. तर मी पूर्ण भाजल्यानंतर दाखवते तुम्हाला. हे बघा, मस्त तूप टाकून व्यवस्थित आपण गरा भाजून घेतलेला आहे. आणि त्यात आता आपण ड्रायफ्रूट, हे बघा, हे ड्रायफ्रूट बारीक करून घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट टाकणार आहोत, म्हणजे काजू आणि बदामच आहे, बाकी काही नाही आहे. आणि पिठी साखर आणि हे ड्रायफ्रूट टाकून अजून थोडंसं मिक्स करून घेऊन परत इलायची पूड टाकणार आहोत. आणि मग परत थोडंसं तूप टाकून मग बा म्हणजे आम्ही दू दूध टाकणार आहे थोडंसं नाही का, ते बांधता आले पाहिजे. जास्त दिवस नाही ठेवणार, काय चार चार पाच दिवसात तर उडून जातील, कारण पाहुणे येणार आहेत. दोन तीन दिवसात उडून जातील ते. दुधाचे जास्त दिवस टिकत नाही असं म्हणतात ना, तर जास्त नाही दूध पण टाकणार, थोडंच टाकणार आहे. तर विलायची पूड टाकून अजून छान मिक्स करून घ्यायचं आणि छान हे करून घेणार आहे. तर बघा पुढे कसे झालेले आहे लाडू. मला खूप आवडतात गऱ्याचे लाडू, डाळीचे नाही आवडत मला एवढे. अजून थोडंसं तूप टाकून छान अजून हे करून घेऊन मग थंड व्हायला काढू, थंड नाही होऊ देणार म्हणजे प पातेल्यात दुसऱ्या हे करून मग बांधून घेणार आहोत लाडू. तर हे बघा, मस्त असं मिक्स करून घेणार आहे. आणि ते थोडे थोडे मी चाळून घेतली होती पिठी साखर, तरी पण थोडी पांढरे राहिलेले आहे. तर आता बघू कसं होते. हे बघा, असे थोडंसं दूध टाकून घेणार आहे, कारण बांधता आले पाहिजे आणि जास्त दिवस ठेवणार पण नाही आहोत ना, जास्त दिवस ठेवायला प्रॉब्लेम असतो दुधाचा. तर हे बघा, मस्त असे लाडू झालेले आहेत. थोडेच केले होते कारण एक किलोचे, कारण आम्हाला फक्त प्रवास आता दोन तीन दिवस देव आहेत, तीन चार दिवस देव करायचे आहेत ना, बाहेर जाणार आहोत. तर म्हटलं चला बनवू काहीतरी गोड, तर हे असे लाडू बनवलेले आहेत. तर कसे वाटले लाडू नक्की सांगा. चला भेटू परत.